हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला हवं. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ करते सुरुवात जर केलेली आहे, तुम्ही पाहता की मला कपाट आवरायचं होतं आणि कित्येक दिवस झालं की कपाट आवरणं होत नाही, त्यामुळं मी आधी सुरुवातीचं तस्मईची नीट ठेवले कपडे आणि त्यानंतर मी साड्या काढल्या. अजून शुभूची आणि श्रुतीची सुद्धा कपडे कपाटातली आवरायची होती, ह्यांची पण आवरायची आहेत. म्हटलं आधी माझ्या साड्यांचा गोतावळा आहे ना तो आधी नीट करते आणि त्यानंतर बाकीचं सगळं आवरावरी करायला घेते. तर मी हे कपडे आहेत ना तर साड्या नीट ठेवते, कारण प्रत्येक वेळेला ज्या वेळेला घालायची आहे ना त्यावेळेला ती खालची ओढायची, मग ती वरचे विस्कटतात. तर अशा सगळ्या अस्ताव्यस्त झालेल्या होत्या आणि गावावरून आल्यानंतर त्यासुद्धा धुवून मी तशाच ठेवल्या होत्या वरच्यावर. आणि म्हटलं चला आता नीट कपाट आवरून घेऊया. आल्यापासून काहीतरी काहीतरी चालूच आहे काम, तुम्हाला माहीत आहे. मी किचनची क्लिनिंगसुद्धा करून घेतली. शिवाय किरकोळ काहीतरी गोष्टी असतातच. शिवाय पाऊस असा सुरू आहे ना, पावसाळ्यासारखा पाऊस चालू आहे, तर त्यामुळं वातावरणसुद्धा एकदम थंड आहे. बाकी काही फ्रेश वाटत नाही अशा वातावरणामध्ये. तर माझं हे क्लिनिंग चालू आहे. कपडे तर सुकत नाही आहेत मशीनमुळे, तेवढा वेळ वाचतोय कपड्यांचा, कारण अशी धुतलेली कपडे लवकर सुकत नाहीत, पण मशीनमध्ये ड्राय झालेली असतात ना, स्पिन केलेली कपडे, बराच फरक पडतो. आणि शुभू बसलेली आहे माझा व्हिडिओ करत <laughs> तर तिच्याशी बोलत ती प्रश्न विचारते, तुझ्या किती साड्या आणि तुझे किती ड्रेस आहेत मम्मा बघ, म्हणून ते चाललेलं होतं. मी जास्त वापरत नाही त्यामुळे माझ्या तशाच राहतात आणि कधीपासूनच्या साड्या आहेत आणि प्रत्येक वेळेला आपण नवीन वगैरे घेण्यात येतातच, पाहुणे वगैरे देतात. तर अशा पद्धतीनं साड्या आहेत. तर ज्या लागतात तेवढ्याच मला ज्या वापरायच्या आहेत ना त्या त्या मी वरती काढते. शिवाय मी बॅगेत भरून ठेवलेत वरती ज्या जुन्या साड्या आहेत त्या मी आलटून पालटून साड्या बाहेर काढते, त्यामुळे घालण्यात येतात. तर अशा पद्धतीनं माझं कपाट आवरण्याचं चाललेलं आहे. आणि आजकालची जी घटना घडते ती वैष्णवीची, तर खूप वाईट वाटते ती घटना ऐकून. खरं सांगायचं तर असं कोणासोबत होऊ नये, खूप वाईट झालेलं आहे तिच्यासोबत. मी माझं कपाट बघा आवरून घेतलेलं आहे आणि कपाट दाखवता दाखवता तुमच्याशी बोलता बोलता ते कपाटसुद्धा आवरून झालेलं आहे. व्हिडिओ मी एडिट केला, कारण सगळं दाखवायचं म्हटल्यावर तेवढा <laughs> खूप लाँग व्हिडिओ झाला असता. तर मी सगळं आवरल्यानंतर हे शूट घेतले आणि मी कपाट आवरलेलं कसं वाटतंय किंवा नीटनेटके वाटतंय का मला कमेंटमध्ये सांगा. काही बदल करावा असा वाटत असेल तर सांगा. माहीत नाही आता हे माझ्या साड्यांचं तर नीट राहतं, पण श्रुतीन शुभ्राची आहेत ना तर ती सारखे विस्कटतात. तर इथे तस्मईचे आहेत आणि त्याला काही जास्त घेण्यात येत नाही, कारण वाढीला लागलं ना कपडे अपुरे पडतात, मग ती तशीच पडून राहतात. त्यामुळं मुलांचे कपडे तर मी गरजेनुसार घेते. वरती साड्या, काही खाली माझे ड्रेसेस आहेत, शिवाय असं आमचं कपाट आहे इकडल्या साईडचं आणि ह्या साईडला माझी आणि तस्मईचीच आहेत कपडे. खालच्या ड्रॉवरमध्ये आहेत, तर त्यामध्ये काही लागणारे वस्तू ठेवलेले आहेत. आणि हा पूर्ण आहे तर त्यांचा कप्पा आहे. वरती शर्ट्स आहेत आणि हे बघा अशा पद्धतीने प्रेस करून मी शर्ट ठेवलेले आहेत. तर बघा कसं वाटते आणि नीट दिसत नव्हतं, मी फ्लॅश केला. तस्मई मध्ये मध्ये करत होता आणि ते त्यांची कागदपत्र आहेत कामाची आणि तो उघडत होता, म्हणून मी म्हटलं त्याला उघडू नको ते. आणि खाली शर्ट टी शर्ट ठेवलेत आणि खाली जीन्स ठेवले, पॅन्टी जे आहेत ते खालच्या कप्प्यात, असं 3 फोल्डरमध्ये ठेवलेलं आहे. आता हा वरती आहेत ना ते पॅकिंगमधले कोणी साड्या दिलेले असो किंवा मुलांचे कपडे असं जे काढलेले नाहीत ना तर तसे ओटीचे पीस, रुमाल असं सगळं मी वरती ठेवलेले आहे. जे ब्लाऊजची पिशवी आणि त्याच्या खालचा कप्पा आहे ना तो मला पुसून नीट आवरायचा आहे, त्याला बघू आता निवांत नंतर वेळ देते. आणि त्यानंतर खाली पूर्ण आहे ना तर <laughs> इथं तस्मई लपायला आलाय बघा. असा करतोय, दरवाजा बंद करून नाही तर लपून बसतो आणि मला शोध असं म्हणतो तो. तर इथे श्रुतीचे कपडे आणि इथं शुभूचे कपडे ठेवलेत आणि त्या पिशवीत आहे ना तर लॉंग वन पीस आहेत ना दोघींचे, त्याच्यात मी भरून ठेवले कारण ते सारखे घालण्यात येत नाहीत त्यामुळे. तर हे भाजीसुद्धा आणली होती तर ती निवडून ठेवले, कोथिंबीर निवडून ठेवले आणि भाज्या आणलेल्या आहेत तर त्या मी भरून ठेवते. ही क्लिप दुसऱ्या दिवशीची आहे. तर जेवढं शूट करता येते ना तेवढं करून मी 2 दिवसाचा एडिट करून हा व्हिडिओ बनवला आहे. आता मी ते वैष्णवीच्या बद्दल बोलले होते की मला ती घटना अजून कुणाच्याच लक्षातून जात नाही, खूप वाईट घडलेलं आहे. असं वाटतं की साधी गरिबाची असू देत पण माणसं चांगली असू देत, मुलगा चांगला असू दे असं वाटतं. मुलांना असं जास्त पैशाचा वगैरे असा लोभ असला ना तर अशा काही गोष्टी घडून येतात आणि बऱ्याच ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. आता यावरती एक थॉट मी तुम्हाला सांगते, कसा वाटला मला कमेंट करून सांगा. जर सर्व काही तुमच्या विरोधात चाललं असेल, जर सर्व काही तुमच्या विरोधात चाललं असेल तरी हे विचार करण्याचं धाडस माणसाच्यात असलं पाहिजे की एक दिवस सगळं काही ठीक होईल. तुमचा एक सकारात्मक विचार 100 अडचणीतून तुम्हाला चिंतामुक्त करू शकतो.
पण जेव्हा माणूस अडचणीमध्ये अडकलेला असतो तेव्हा त्याचे विचार सकारात्मक ठेवणं सोपं नसतं. म्हणून अशा वेळी विचारांची गती कमी करावी लागते आणि शांत चित्ताने फक्त सकारात्मकता विचारावरच चिंतन करावं लागतं. हे वारंवार करत राहिलं तर असे परिणाम दिसतील की तुमच्याकडे केवळ सकारात्मक गोष्टी जास्त प्रभावी ठरतील. कारण का मी असं सांगते की त्यावेळेला वैष्णवीने जर तसं विचाराची शक्ती ठेवली असती किंवा तिनं थोडंसं धाडस दाखवलं असतं ना, तर ही गोष्ट तिची म्हणजे अशी गोष्ट घडली नसती. माहीत नाही तिच्याबद्दल काही घडलं, मारलं की ती मेली, पण तिने या अगोदर पाऊल उचलायला हवं होतं आणि धाडस दाखवायला पाहिजे होतं आणि पॉझिटिव्ह राहून हे यातून बाहेर पडायला हवं होतं. आपण असं बोलू शकतोय, पण जी ती सिच्युएशन असते, पण यावरून तर माणसाने पॉझिटिव्ह राहायला हवं. ज्या त्यावेळी गोष्टी लक्षात आल्या ना की त्याला विरोध करणंसुद्धा गरजेचं आहे. तर असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं यावर नक्की मला सांगा. कारण बऱ्याच मुलींच्या बाबतीत म्हणजे मुली बऱ्याच अशा दबून राहतात घरात की बाकीच्यांनी समाजात काय होईल किंवा लाजून राहतात, बऱ्याच गोष्टी सहन करत राहतात, पण तसं करणं चुकीचं आहे असं मला वाटतं. तर इथे बाजार बऱ्यापैकी मी यांनी आणलेला आहे आणि पाऊस आहे बाहेर, तर पावसामुळे ना भाज्या अजिबात चांगल्या नाही आहेत. पालेभाज्या तर बघा खूप निवडून त्यातली मी घेतलेली आहे कोथिंबीर आणि ती भाजी आणली होती त्यांनी ती. आणि असं चिखल वगैरे असतो पालेभाज्यांना वगैरे. पालेभाज्या तर पावसाळ्यात अजिबात आणू नये असं मला वाटतं, कारण पाऊस पडल्यावर खूप किचकिचीत अशी भाजी होते, म्हणजे जास्त टिकतच नाही. आणली त्या दिवशीच संपवायला लागते निवडून, नाहीतर खराब होऊन जाते. बाकीच्या गोष्टी तर टिकतातच, पण म्हटलं चला आता लागलंच असंच भरून ठेवते. ते नीटवाट काय आहे ते निवडून भाज्या त्यानंतर ठेवता येतील, म्हणून मी हे सगळं भरून, माझ्याकडे ह्या नेटच्या बॅग आहेत ना, तर त्या मी ऑनलाईन मागवल्या होत्या, त्या खूप उपयोगी पडतात मला, तर मी त्यामध्ये ठेवते. माझ्याकडे डबे वगैरे मी वापरत नाही, कारण का सांगते, फ्रीज आहे छोटा, त्यामध्ये डबे वगैरे ठेवले ना की स्पेस भरपूर त्या डब्यांमुळे जातो, त्यामुळं असं मी डबे वगैरे छान वाटतात ऑर्गनाईज करायला. फ्रीज मला पण आवडेल तसं करायला, पण फ्रीज छोटा आहे, त्यानुसार आपण सुद्धा त्यामध्ये ॲडजस्टमेंट करून आपण फ्रीज ऑर्गनाईज करायचं पाहायचं असं मला वाटतं. ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्या गोष्टी घोकत बसण्यापेक्षा जे आहे त्यात अजून कसं छान ठेवता येईल किंवा आपल्याकडे जे आहे ते कसं नीट ठेवता येईल याचाच विचार करून आपण घर ऑर्गनाईज केलं पाहिजे, किचन ऑर्गनाईज केलं पाहिजे किंवा आपला फ्रीज ऑर्गनाईज केला पाहिजे. तर हे आपल्या हातात असतं की आपण जे आहे त्या गोष्टीत कसं सुख मानायचं किंवा कसं सुखी राहायचं.
बऱ्याच वेळेला आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो की फ्रीज ऑर्गनाईजचे किंवा डबे वगैरे दाखवतात, दिसायला खूप छान दिसतं, मला पण वाटतं छान, पण काय हरकत नाही मागवायला, आपण मागवू शकतो. पण फ्रीज जर तेवढ्यासाठी आपण फ्रीज परत आपला <laughs> तसाच ठेवायचा किंवा विकायचा आणि मोठा फ्रीज घ्यायचा, काही प्रॉब्लेम नसेल तर फ्रीजमध्ये काय हरकत आहे, आहे तर वापरा ना, असं माझं आहे. उगाच जर फ्रीज खराब झाला तर ठीक आहे, घेणं होईलच म्हणा, त्यावेळेला बघू, विचार करेल <laughs> डबे वगैरे, मग त्यावेळेला स्पेस राहील चांगला. तर मी ठेवले. आता तस्मईच्या गप्पा बघा, मी कन्नड शिकले कारण येत नसताना सुद्धा त्याचं ऐकत बसले.
ओके. ओके, झोप आता. हां, गुड नाईट, गुड नाईट. हां, ओके, गुड नाईट. हं, हं.
आणि अशा गप्पा करत मी नुसता हा म्हणत होते.
ठीक आहे. गुड नाईट.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हं,
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि आमच्या तस्मईच्या गप्पा कशा वाटतायत ते सुद्धा मला सांगा.
हं, गुड नाईट. हं, हं.
मला त्याचं समजलं असं नाही, पण जी भाषा कन्नड बोलतोय ना काहीतरी, तर म्हणून मी म्हणते की मी आता कन्नड शिकले.
ओके, ओके, ठीक आहे. गुड नाईट. हं,
आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.
हं, ठीक.